ओम सतनमो आदेश गुरुजी को आदेश, बडे बाबा दादा गुरु चैतन्य सिद्ध सद्गुरु मत्स्येंद्रनाथ साहब को आदेश, चैतन्य सिद्ध सद्गुरु शंभू गुरु गोरखनाथ बाबा को आदेश, अलख निरंजन आदेश. आजच्या या विशेष भागामध्ये आपण देवादिदेव महादेव यांची पूर्ण अवतार कालो के काल महाकाल यांच्या बाबतीमध्ये माहिती देण्याचा आणि मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा संपूर्णपणे पाहण्याचा प्रयत्न करा. पहा, महाकालच्या बाबतीमध्ये एकाच व्हिडिओमध्ये संपूर्णपणे विश्लेषण करणे किंवा संपूर्णपणे मार्गदर्शन करणे हे मुळामध्ये शक्य नाही आहे. त्यामुळे जितके जास्त प्रमाणामध्ये जी अचूक माहिती आहे किंवा मार्गदर्शन करण्याचा जो मुख्य हेतू आहे तो मी या चॅनलच्या माध्यमातून शॉर्टली देण्याचा प्रयत्न करत आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा थोडासा मोठा जरी होत असेल परंतु तो तुमच्या फायद्याचा असणार आहे, इव्हन तुमच्या ज्ञानामध्ये भरसुद्धा पाडणार असणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा संपूर्णपणे पाहण्याचा आवश्यकपणे प्रयत्न करा. पहा, संपूर्ण पृथ्वीतलावरती 12 ज्योतिर्लिंग हे प्रमुख मानले गेलेले आहेत. बरं, ज्योतिर्लिंग आणि शिवलिंगामध्ये नक्की फरक काय असतो तो आधी आपण समजवून घेऊयात. पहा, शिवलिंग म्हणजे ते कुठल्या तरी एखाद्या संताच्या किंवा एखाद्या मनुष्य निर्मित असतात किंवा ज्याला आपण म्हणू की जे मनुष्यांपासून निर्मित झालेले आहेत, संत सज्जनांपासून निर्मित झालेले आहेत किंवा अचानकपणे एखाद्या व्यक्तीला सापडलेले आहेत किंवा जे घडवले गेलेले आहेत त्यांना आम्ही म्हणतो शिवलिंग. निश्चितपणे ते सुद्धा शिवाचे प्रतीक आहे. शंभू महादेवाची शक्ती ही त्याच्यामध्ये वास करतेच. मग ज्योतिर्लिंग आणि शिवलिंगामध्ये नक्की फरक काय आहे? ज्योतिर्लिंग आम्ही त्या शिवलिंगाला म्हणतो ज्याच्यामध्ये साक्षात शिवशंभू हे ज्योतिरूपाने स्थिर असतात किंवा तिथे प्रकट असतात. संपूर्ण भरतखंडामध्ये किंवा भारतामध्ये 12 ज्योतिर्लिंग हे यासाठी सुद्धा वर्णित आहेत, कारण त्या त्या स्थानकावरती शंभू महादेव हे साक्षात प्रकट रूपाने तिथे प्रकट झालेले होते आणि त्यांचा आशीर्वाद ते संपूर्ण भूभागावरती राहावा, येणाऱ्या भक्तांचं कल्याण व्हावे म्हणून स्वतः शंभू महादेव एका ज्योतीच्या स्वरूपाने एका शिवलिंगामध्ये स्थापित झाले. असे 12 शिवलिंग संपूर्ण पृथ्वीवरती स्थापित झाले गेले, त्याला आम्ही 12 ज्योतिर्लिंग म्हणतो. इव्हन ज्या यात्रासुद्धा केल्या जातात 12 ज्योतिर्लिंगांच्या, यालासुद्धा विशेष महत्त्व आहे, त्यासाठीच प्राप्त आहे, कारण ज्योतिरूपाने साक्षात महादेवच त्या शिवलिंगामध्ये प्रकट असतात, स्थित असतात. आणि ज्या ज्योतिर्लिंगामध्ये महादेव साक्षात ज्योतिरूपाने जर स्थित असेल तर निश्चितपणे त्या ज्योतिर्लिंगासमोर केली जाणारी कोणतीही प्रार्थना असेल किंवा त्या ज्योतिर्लिंगापासून मिळणारी जी ऊर्जा आहे निश्चितपणे अतुलनीय प्रमाणामध्ये त्या व्यक्तिरेखेला, त्या साधकाला, त्या भक्तालाही प्राप्त होत असेल. त्यामुळेच तर त्या भक्ताचे, त्या साधकांचे कार्य हे होत असतात. त्यामुळे हा मुख्य अंतर शिवलिंग आणि ज्योतिर्लिंग याच्यामध्ये आम्हाला पाहायला मिळतो. प्रत्येक ज्योतिर्लिंगाचे वर्णन, महती ही आपल्या धर्मशास्त्रानुसार ही वेगवेगळी आलेली आहे. प्रत्येक ज्योतिर्लिंगाचं महत्त्व हे त्या त्यानुसार हे बदलत गेलेले आहे आणि मी तर म्हणेल की प्रत्येक ज्योतिर्लिंगाचं ख्याती म्हणा किंवा त्याचं महात्म्य म्हणा हे वेगवेगळ्या स्वरूपामध्ये सुद्धा पाहायला मिळते. याच 12 ज्योतिर्लिंगामधले जे महाकाल आहेत, ज्याला आम्ही उज्जैन नगरी स्थित महाकाल म्हणतो, या ज्योतिर्लिंगाची नक्की मग खासियत काय आहे?
आपण आजपर्यंत हे ऐकत आलेलो आहोत की महाकाल दैवत हे प्रचंड कडक आहे किंवा महाकाल हे उग्र रूप आहे. मग हे खरे आहे का? निश्चितपणे ही गोष्ट खरी आहे. हे अक्राळ विक्राळ रूप आहे जे शंभू महादेवांनी धारण केलेलं आहे ते महाकालचं रूप आहे. म्हणून तर महाकालच्या समोर किंवा ज्याला आपण म्हणून क्षणमात्राने त्यांच्या नुसत्या दर्शनाने एखाद्या भक्ताचे किंवा साधकाचे किंवा त्यांच्या समोर आलेल्या प्रत्येक व्यक्तिरेखेचे दैन्य असेल, दुःख असेल, कष्ट असेल, रोग असेल याचं हरण होते. हे निश्चितपणे त्याच्या पाठीमागची इडापिडाही निघून जाते. एवढी ताकद महाकालच्या ज्योतिर्लिंगामध्ये आहे. तसं वलय प्राप्त आहे, तसा आशीर्वाद महादेवाचा ज्योतिर्लिंगावरती आहे. त्यामुळे महाकाल दैवत हे अतिरुद्र, अति कठीण मानले गेलेले आहे. बरं, तर महाकाल दैवतेचा इतिहास काय आहे किंवा त्याचं प्राकट्यकरण कसं आहे, तर याची थोडक्यामध्ये पुराणामध्ये वर्णन कसे आहे ते आपण पाहूयात. वर्तमान स्थितीमध्ये आपण उज्जैन जे शहर मध्य प्रदेशमध्ये स्थित आहे याचं खऱ्या अर्थी जर पाहिलं तर पुरातन काळामध्ये याचं नाव हे अवंतिका नगरी होते. बरं, अवंतिका नगरी, नगरी हा शब्द नंतर आलेला आहे. मुळामध्ये हे अवंतिका नामक पूर्णपणे अभयारण्य होते. संपूर्णपणे जंगल आच्छादित असा प्रदेश होता. पुरातन काळामध्ये ब्रह्मदेवतेने एक यज्ञ त्या जंगलामध्ये म्हणजे अवंतिका नामक वनामध्ये केलेला होता. मग ज्याच्यामध्ये लागणारे जे काही साहित्य आहे, सामुग्री आहे, ह्या सर्व गोष्टी ब्रह्मदेवाने देवी देवतांसहित मिळून तिथे यज्ञ केला. हा यज्ञ झाल्याच्यानंतर त्याच अभयारण्यामध्ये किंवा त्याच वनामध्ये साक्षात शंभू महादेव हे त्यांच्या हातामध्ये एक कपाल घेऊन फिरत तिथे आले असा उल्लेख आपल्याला ग्रंथामध्ये सापडतो. ज्यावेळेस शंभू महादेव त्या अवंतिका नामक नगरामध्ये म्हणजे त्या काळी असलेल्या त्या वनामध्ये ज्या हातामध्ये त्यांनी कपाल हे घेऊन हे आलेले होते, हे आल्याच्या नंतर ते कपाल हे त्यांच्या हातून तिथे पडलेले आहे किंवा ज्याला आपण म्हणू की अवंतिका नामक त्या नगरामध्ये त्या वनामध्ये आल्याच्या नंतर शंभू महादेवाला एक पद्धतीचा आनंद तिथे प्राप्त झाला. तिथे असलेले झाडी किंवा तिथे असलेले जे फुलं आहेत, तिथला जो सुगंध आहे याच्यामुळे त्यांचं मन हे प्रसन्न झाले. एक पद्धतीचं ध्यान, एक पद्धतीची ऊर्जा ही शंभू महादेवांच्या अंगी संचारली गेली. ते प्रसन्न असलेल्या मुद्रेमध्ये शंभू महादेवाच्या हातामध्ये जे असलेले कपाल आहे ते त्यांनी फेकून दिले आणि ज्या ठिकाणी ते कपाल फेकले गेले किंवा ज्या ठिकाणी ते कपाल पडले त्याच ठिकाणी महास्मशान हे जागृत झाले. त्यामुळे उज्जैन नगरीतले जे महाकाल आहेत हे मुळामध्ये महास्मशान असलेली भूमी आहे आणि त्याच्यावरती महाकाल देवता म्हणजे जे शिवलिंग आहे ते प्रस्थापित आहे. त्यामुळेच पुरातन काळापासून महाकाल, ज्याला आपण उज्जैन म्हणतो, पूर्वीच्या काळी नाव हे अवंतिका नगरी, हे तांत्रिकांचा गडसुद्धा मानले गेलेला आहे. याच्यामागे दुसरी कथा अशी सुद्धा येते की ज्या अर्थी महादेवाने तिथल्या वनांना म्हणजे तिथल्या सभोवतालच्या संपूर्ण प्रदेशाला, थोडक्यात त्या अवंतिका नगरीला एक पद्धतीचा जो वरदान दिला त्याच्यामध्ये असं नमूद केलं गेलेलं आहे की या उज्जैन नगरीमध्ये जो उज्जैनमधल्या महाकाल नामक शिवलिंगासमोर येऊन महादेवाचं दर्शन घेईल त्या व्यक्तिरेखेवरती कोणत्याही ऋतूचा परिणाम हा होणार नाही. कोणताही रोग असेल, कोणतेही बाधा असेल, कष्ट असेल, दैन्य असेल, दुःख असेल, कोणताही तांत्रिक प्रयोग, चुकीचा आघात त्या व्यक्तिरेखेवरती झालेला असेल, कोणत्याही पद्धतीची दुष्ट जालिम कर्म एखाद्या व्यक्तीवरती झाला असेल तर निश्चितपणे जस्ट तुम्ही महादेवाच्या समोर उभा राहिल्याने तुमच्या पाठीमागे असलेली संपूर्ण पद्धतीची इडापिडा ही तिथे निघून जाते, ती जळून जाते. एवढी प्रखरता त्या शिवलिंगामध्ये महादेवांनी भरलेली आहे किंवा साक्षात महादेव तिथे उभे राहतात. ही खासियत आहे की महाकाल नगरीमध्ये मोठ्यातलं मोठं तंत्र असेल किंवा कोणत्याही पद्धतीची क्लेश असेल, दुःख, दैन्य, पीडा, रोग याचं निवारण फक्त तुम्ही शंभू महादेवाच्या समोर हात जोडल्याच्या नंतर त्यांच्या, ज्याला आपण म्हणूया की दृष्टी मात्र येणं म्हणजे फक्त त्या शिवलिंगाला पाहिल्याच्या बरोबर संपूर्ण क्लेश दुःख याचं हरण होते. एवढी ताकद महाकाल म्हणजेच शंभू महादेवाच्या या उज्जैन नगरीमध्ये आहे. दुसरी कथा याच्यामध्ये अशी सुद्धा येते की दूषण नामक दैत्याच्या वधासाठी साक्षात महादेवाने महाकालाचा अवतार हा तिथे घेतलेला आहे. आता हा दूषण नामक दैत्य ज्याने सर्व पृथ्वी असेल, स्वर्ग असेल, पाताळ असेल याच्यावरती त्याचा कब्जा हा केलेला होता. अवंतिका नगरीमध्ये आल्याच्या नंतर अवंतिका नगरीमधले जे ब्राह्मण देवता आहेत, जे वेदवेत्ते ब्राह्मण आहेत, तिथे राहणारी प्रजागण आहे, साधू संत आहेत, यांना तो मारायला ज्यावेळेस सुरुवात करतो आणि हे सर्व साधू संतगण हे महादेवाच्या शरण येतात आणि महादेवालाच या दूषण नामक दैत्यापासून स्वतःचा बचाव करण्यासाठी प्रार्थना करू लागतात. तेव्हा एक मोठा खड्डा तिथे पडतो आणि त्या खड्ड्यातून शिवलिंगाच्या स्वरूपामध्ये साक्षात महाकाल प्रकट होतात आणि दूषण नामक दैत्याला एका श्वासाच्या जोरावरती त्याचा वध करून टाकतात. एवढी ताकद, एवढं अकराळ विक्राळ रूप हे महादेव महाकालमध्ये म्हणजे महाकाल या रूपाने घेतात. अशी सुद्धा कथा या महाकालच्या बाबतीमध्ये आपल्याला पाहायला मिळते. तेव्हा महाकालच्या बाबतीमध्ये जर विचार केला तर हे रूप हे पूर्णपणे असलेलं एक पद्धतीचे ज्याला म्हणूयात की हे पूर्णपणे उलट्या दिशेने चालणारे किंवा विचित्र असलेले पॉवरफुल रूप हे महादेवाचे मानले गेलेले आहे. बरं, त्यांना महाकाल का म्हणतात हे सुद्धा समजून घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. पहा, कोणतीही विद्या असेल, प्रत्येक विद्येवरती एक महाविद्या असते. कोणतीही देवी असेल त्या देवीची सुद्धा एक महादेवी असते. विद्याच्या बाबतीमध्ये म्हटलं तर दश महाविद्या येतात, त्या विद्या नसून त्या महाविद्या आहेत. देवीच्या बाबतीमध्ये म्हटलं तर महाकाली ही काली देवताची तंत्र शाखेची मानली जाते, त्याच्यामध्ये महाकाली ही मुख्य मानली जाते, जिला महा हा सुद्धा शब्द लागला गेलेला आहे. देवांचा देव ज्यांना महादेव म्हटलं जाते याच्यामध्ये सुद्धा महा हा शब्द मुख्यत्वे मानला गेलेला आहे. त्याच अनुषंगाने हा काळांचा काळ हा महाकाल यासाठी सुद्धा मानला जातो, कारण जेवढे शिवलिंग या पृथ्वीतलावरती आहेत, खास करून जेवढे ज्योतिर्लिंग आहेत ते उत्तराभिमुख आपल्याला सापडतात, परंतु महाकाल नामक जे ज्योतिर्लिंग आहे उज्जैन नगरीमध्ये हे दक्षिणमुखी जे ज्योतिर्लिंग हे मानले गेलेले आहे.
दक्षिण दिशा ही मुळामध्ये यमदेवतेची सुद्धा मानली जाते आणि अशी सुद्धा ख्याती महाकाल या शिवलिंगाची आहे की संपूर्ण सृष्टीतलाचं जे चक्र आहे किंवा ज्या संपूर्ण सृष्टीतलाचा जो टाईम स्लॉट, टाईम जो चालू होतो हा उज्जैन नगरीतल्या महाकालमधल्याच शिवलिंगापासून सुरुवात होतो. थोडक्यामध्ये जी वेळ सुरुवात होते ती सुद्धा उज्जैनपासून सुरुवात होते, अशी सुद्धा ख्याती या शिवलिंगाची आहे. त्यामुळे यांना ज्याला आपण म्हणूया जिथे काळसुद्धा थांबतो आणि जिथूनच काळ सुरुवात होतो ते सुद्धा हेच महाकाल बाबा आहेत. त्यामुळे या महाकालच्या शिवलिंगाची उपासना करणाऱ्या व्यक्तिरेखा किंवा मी तर म्हणेल की या शिवलिंगाचीच खासियत अशी आहे की जो साधक, जो भक्त, जी मनोकामना असेल ती मनोकामना घेऊन जर त्यांनी महाकाल देवतेची पूजा, आराधना, शिवलिंगाचे दर्शन घेतले तर निश्चितपणे त्याची मनोकामना महाकाल महाराज हे पूर्ण करतातच करतात. एवढी ख्याती महाकाल देवतेची आहे. त्यामुळे पहा, कोणताही तांत्रिक असेल, कोणतंही तंत्र असेल किंवा कोणत्याही पद्धतीची क्रिया असेल ही महाकाल उज्जैन नगरीमध्ये चालू शकत नाही. किंवा ज्याला म्हणू की एखादा व्यक्तिरेखा सर्व करून ज्यावेळेस थकतो, सर्व करून ज्यावेळेस तो हारतो किंवा त्याच्या पाठीमागे असलेली पीडा जर निघत नसेल तर अशा व्यक्तिरेखेने अवश्यपणे उज्जैन नगरी स्थित असलेल्या महाकालचं दर्शन हे घ्यावेच घ्यावे. अशा व्यक्तिरेखेच्या पाठीमागे असलेली कोणतंही तंत्राघात असेल, कोणतंही दैन्य, दुःख, क्लेश, पीडा, हर असेल, ह्या सर्वांचं हरण करण्याची ताकद या महाकालेश्वर ज्योतिर्लिंगामध्ये निश्चितपणे आहे. बरं, आता महाकालची यात्रा ही स्वतःहून करणं हेही एवढं सोपं नाही आहे, कारण महाकालची यात्रा किंवा महाकालचं दर्शन घडण्याचा योगसुद्धा आपल्या नशिबामध्ये असावा लागतो. मुळामध्ये हा योग किंवा दर्शनाचा येणारा जो योग आहे हा सुद्धा महाकालच्या इच्छेनुसारच होतो, कारण ते स्वतः राजा आहेत, जे महाकाल देवता आहेत ते त्यांच्या इच्छेशिवाय त्यांच्या नगरीमध्ये इव्हन त्यांच्यासमोर सुद्धा एखादा व्यक्ती हा येऊ शकत नाही. त्यामुळे इतर यात्रेहूनही मी तर म्हणेल क्लिष्ट किंवा ज्याला म्हणू की जी यात्रा एवढी इझी संपन्न होत नाही ते सुद्धा ही महाकालची यात्रा आहे. या विघ्न किंवा ज्याला म्हणू या यात्रेमध्ये विघ्न येण्याचे चान्सेस जास्त बनतात महाकालच्या यात्रेमध्ये. जर एखाद्या व्यक्तिरेखेच्या मागे पीडा असेल, दैन्य असेल तर असा व्यक्तिरेखा महाकाल समोर पोहोचेपर्यंत किंवा त्या नगरीमध्ये जाऊस तर कोणत्या ना कोणत्या पद्धतीने बाधा येण्याचे सुद्धा चान्सेस याच्यामध्ये वाढलेले दिसतात. त्यामुळे मी तर सर्वांना म्हणेल की सपोज आज तागायत जर तुम्ही कधी महाकाल या नगरीमध्ये किंवा उज्जैनस्थित महाकालचं दर्शन केलं नसेल तर आयुष्यामध्ये एकदा तरी तुम्ही महाकाल बाबाचं दर्शन अवश्यपणे करण्याचा प्रयत्न करा. त्यामुळे आपण हिंदू धर्म किंवा सनातन संस्कृतीमध्ये आपण देवी देवतांची ज्यावेळेस पूजा आराधना करत असेल तर आपल्याला कोणतीही अनुष्ठान, कोणतीही साधना करताना महाकाल बाबाचं सुद्धा आपल्याला आशीर्वाद असणं तितकंच महत्त्वाचं आहे. कठीणातलं कठीण तंत्र असेल, कठीणातली कठीण एखादी भूतबाधा असेल किंवा कोणत्याही पद्धतीचे क्लेश असेल, कोणत्याही पद्धतीचा उलगडा होत नसेल तर अशा या सर्व शक्तींची बाधा, क्लेश, उलगडे हे महाकाल देवतेच्या दर्शन मात्राने निश्चितपणे जातात. एवढी ताकद महाकालमध्ये आहे. आम्ही सुद्धा साधनेच्या कालखंडामध्ये काही वेळा ज्या संकटातनं साधनेच्या दरम्यान आम्ही गेलेलो होतो किंवा बऱ्याच वेळा अशा काही गोष्टी होतात त्यावेळेस आम्ही निश्चितपणे महाकाल बाबा हा आमच्याकडे फायनल उपाय हा निश्चितपणे आहे. त्या अनुषंगाने आम्ही सुद्धा महाकालमध्ये दर्शन घेत आलेलो आहोत. इवन महाकालच्या शरणामध्ये आम्ही सुद्धा आजपर्यंत राहिलेलो आहोत.
त्यामुळे कोणत्याही पद्धतीचं बाधा क्लेश याच्यामध्ये महाकालचं दर्शन असेल किंवा महाकाल स्तोत्र असेल हे निश्चितपणे फायदा देणार हे आपल्याला ठरतातच ठरतात. आता याच्यामध्ये महाकाल स्तोत्राच्या बाबतीमध्ये म्हटलं तर कुठेतरी त्याचे विधी नियम हे थोडेसे लागू सुरू होतात. कारण पहा, आपल्या ग्रंथामध्ये किंवा पुराणानुसार साक्षात महाकाल बाबांनी ज्यावेळेस काही वर्णन किंवा महाकालची ज्या ज्यावेळेस माहिती पुराणांमध्ये सुद्धा सांगितले गेलेली आहे त्याच्यामध्ये कपाल नामक एक व्रत त्याच्यामध्ये आपल्याला सांगितलेले दिसते किंवा ज्याला महापाशुपात व्रत असं सुद्धा म्हटलं गेलेलं आहे. कारण जेवढे मोठे अघोरी आहेत किंवा कापालिक आहेत यांचेसुद्धा जे मुख्य आहेत ते महाकालच आहेत. कापालिक म्हणजे ज्यांच्या गळ्यामध्ये मुंडमाला असेल किंवा हातामध्ये जे कपाल घेतात, कपालामध्येच भक्षण करतात, हे मी यापूर्वीच्या पण एका एपिसोडमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे. हे एका व्रतामध्ये असतात. हे व्रत करणारे व्यक्तिरेखेंना कापालिक व्रत असं सुद्धा म्हणतात, त्याला महापाशुपत व्रत हे सुद्धा म्हटलं गेलेलं आहे. त्या व्रताची ख्याती महिमा ही गृहस्थाश्रमांसाठी नाही आहे, ते संन्यास किंवा या वानप्रस्थ आश्रमामध्ये गेलेल्या व्यक्तिरेखेंसाठी त्या खास करून व्रताची महिमा किंवा किमया ही गणल्या गेलेली आहे. त्यामुळे कापालिक व्यक्तिरेखेला भोजन खाऊ घातल्याच्या नंतर आपल्याला 1000 करोड जे वेदवेत्ते ब्राह्मण आहेत त्यांना जेवण खाऊ घालण्याचं पुण्यसुद्धा मिळतं. जो व्यक्तिरेखा जो कापालिक व्रत करता असेल किंवा ज्याला मी महापाशुपत व्रत म्हणतो, अशा व्यक्तिरेखेला घरामध्ये आणून त्याला जेवण किंवा प्रसाद हे त्यांना खाऊ घातल्याच्यानंतर मिळणारं पुण्य हे आपल्याला लाभत असते. त्यामुळे ह्या सर्व बारीक गोष्टी पण ज्याला म्हणूयात, बारीक म्हणण्यापेक्षा असतं हे गूढ गोष्टी आहेत. सांगण्याचं तात्पर्य असं आहे की ज्या गोष्टी किंवा ज्या अनुषंगाने महाकालची पूजा केली जाते किंवा जे रूप महाकालने धारण केलेले आहे भगवान महादेवाने, तर निश्चितपणे हे रूप म्हणजे सर्व वाईट व्यक्ती किंवा ज्याला म्हणू तांत्रिक व्यक्ती किंवा एखाद्या भक्ताचं अहित करणारा कोणीही दुष्ट आत्मा, प्रेत आत्मा किंवा तंत्रविद्या जाणणारा तांत्रिक असेल तर अशा लोकांसाठी कर्दन काळ आहे. त्यामुळे ज्या व्यक्तिरेखांना कोणत्याही पद्धतीचे उलगडे होत नसेल, कोणत्याही पद्धतीमध्ये किंवा बांधी किंवा अशा सर्वच्या सर्व करणीसारखे प्रकार, अशा काही गोष्टी आजपर्यंत तुम्ही कुठे जाऊनसुद्धा जर तुम्हाला इफेक्ट किंवा फरक पडला नसेल तर अशा व्यक्तिरेखेने निश्चितपणे महाकाल बाबाचं दर्शन घेण्याचा प्रयत्न हा आवश्यक करावा. कारण सज्जनांचे रक्षण करते हे सुद्धा महाकाल आहेत, तर दुर्जनांचे विनाश करते सुद्धा हे सुद्धा महाकालच आहेत. याच्यानंतर आणखीन एक टप्पा येतो की महाकाल आणि बजरंगबलींचा संबंध कसा आहे. पहा, एका कथेनुसार शिवमहापुराणमध्ये याची कथा हे सुद्धा आपल्याला सापडते की चंद्रसेन नामक जो राजा हा महाकाल नगरीमध्ये ज्यावेळेस वास्तव्यास होता, हा राजा वास्तव्यास असताना साक्षात महाकाल बाबा हे त्यांना प्रसन्न होते. आणि त्याच राज्यामध्ये एक गोप, गोप याचा अर्थ होतो एक गवळी, हा तिथे गवळी असलेला एक मुलगा महाकाल बाबांचा मोठा भक्त होता. मग राजा चंद्रसेन करत असलेली भक्ती, राजा चंद्रसेन करत असलेली महाकालची संपूर्ण आराधना तो रोज पाहत असे, कारण त्याचं कार्य होते ते राजाला किंवा राजदरबारी दूध हे नेऊन देणे. अचानक त्याने एके दिवशी स्वतः आपण महाकालची भक्ती करू, महाकाल बाबाला आम्हीही प्रसन्न करू म्हणून त्याने शिवलिंगावरती त्याच्या घरामध्येच महाकालची भक्ती सुरुवात केली.
आणि एके रात्री अचानकपणे तो, त्याची आई ही ज्या ठिकाणी चंद्रसेन राजा भक्ती करत असलेलं जे महाकालचं स्वयंभू शिवलिंग आहे तिथे ते अचानकपणे प्रकट होतात. म्हणजे शिवलिंगाच्या जवळ त्यांना जाग येते, ज्यावेळेस ते घरी झोपलेले असतात परंतु त्यांना जाग येते त्या मंदिराच्याच आवारामध्ये. आणि ज्या क्षणी पाहतात साक्षात महाकाल बाबा तिथे उभे राहतात आणि महाकाल त्यांना आशीर्वाद देतात की तू जी भक्ती केलेली आहे ती मला मान्य आहे, मी तुला प्रसन्न आहे. आणि त्याच तिथे वानररूपी म्हणजे साक्षात हनुमंतरायासुद्धा तिथे प्रकट होतात महाकालच्या आज्ञेवरूनच. आणि महाकाल बाबा जो गोप आहे, जो गवळी आहे त्याला आलिंगन देतात आणि हनुमंतराया त्याला आशीर्वाद देतात की इथून पुढच्या आठव्या पिढीमध्ये नंद नामक एक तुझ्याच पिढीमध्ये व्यक्तिरेखा उत्पन्न होईल आणि त्याच्या उदरी साक्षात प्रभू श्रीकृष्णांचा सुद्धा अवतार हा होणार आहे. असा आशीर्वाद किंवा होणाऱ्या घटनेची प्रचिती साक्षात बजरंगबलीने तिथे महाकाल नगरीमध्येच हे त्या गोपला दिलेले आहे. त्यामुळे कुठेतरी कृष्ण अवतार किंवा कृष्णलीला होण्यापूर्वीसुद्धा महादेव म्हणजे महाकाल आणि बजरंगबली महाराज यांनी आशीर्वाद कृष्णलीला होण्याच्या पूर्वीसुद्धा त्यांच्या पिढीला म्हणजे प्रभू श्रीकृष्णाच्या पहिल्या आठव्या पिढीला आशीर्वाद हा महाकालचा आणि बजरंगबलीचा आहे. त्यामुळे महाकाल शेवटी बजरंगबली हे रुद्र अवतारच आहेत, हे महादेवांचेच अवतार आहेत जे बजरंगबली आहेत. त्यामुळे कृष्ण अवतार, कृष्णलीला हे होण्याच्या पूर्वीसुद्धा बजरंगबलीचा अवतार किंवा बजरंगबलीचं खास करून आशीर्वाद हा महाकाल नगरीबरोबर महाकाल नगरीमध्येच राहून ह्या गोपला म्हणजेच थोडक्यामध्ये या गवळी असलेल्या संपूर्णपणे परिवाराला लाभलेला होता. त्यामुळे हे सुद्धा कुठेतरी वाखाणण्याजोगी गोष्ट आहे. मी यापूर्वी पण तुम्हाला म्हटलेलं आहे की बजरंगबली महाराज हे प्रत्येक युगामध्ये आहेत. जसे नाथ संप्रदायामध्ये गोरखनाथ महाराज हे प्रत्येक युगामध्ये प्रकट होतात, हे स्वयंभू आहे, स्वयं अवतारी आहे, त्यांचा अंत कधीही नाही आहे. ज्या अनुषंगाने बजरंगबलीसुद्धा हे चिरंजीवी आहेत. त्यामुळे महाकाल आणि बजरंगबली हे साक्षात एकच आहेत. ज्या ऊर्जा किंवा ज्याला म्हणून ज्या साधना हनुमंतरायाचे केले जातात, ज्याला म्हणू की अशी कोणतीच तंत्रामध्ये किंवा अशी कोणतीच मंत्रामध्ये यंत्रामध्ये सुद्धा येऊन अशी कोणतीही शक्ती नाही की ज्या शक्तीला उद्ध्वस्त करायची ताकद बजरंगबली ठेवत नाहीत, कारण ते स्वतःही साक्षात रुद्ररूपीच आहेत. असो, परंतु सांगण्याचं तात्पर्य की महाकाल आणि उज्जैन नगरी, ज्याला पूर्वीचं नाव अवंतिका नगरी होते, या ठिकाणी जाऊन महाकालेश्वरचं दर्शन करणे, महाकाल देवतेसमोर अभिषेक करणे किंवा महाकाल देवतेचं ज्याला आम्ही म्हणू की चरणामृत हे आपल्याला प्राप्त करून घेणे हे खूप मोठी भाग्याची गोष्ट आहे. तुम्ही यकीन माना, ज्या व्यक्तिरेखा तिथे जातात शंभू महादेवाच्या म्हणजे महाकालच्या नगरीमध्ये जाऊन महाकालच्या चरणी नतमस्तक होतात आणि चरणामृत प्राप्त करतात, निश्चितपणे अशा व्यक्तिरेखेच्या पाठीमागची इडापिडा जाते, त्याचा उद्धारसुद्धा होतो आणि महाकालचा आशीर्वाद अशा व्यक्तिरेखेवरती, साधकावरती आणि त्या भाविकांवरती, भक्तावरती हा राहतोच राहतो. साधनेमध्ये सुद्धा तुम्ही कोणतेही असाल, कोणतीही देवी देवता तुमची इष्ट असेल, त्या साधनेमध्ये सुद्धा महाकाल महाराजांची किंवा ज्याला म्हणून महाकालची पूजा केल्याच्यानंतर किंवा त्यांचं ध्यान केल्याच्यानंतर सर्वस्वी संकटे तिथे जळून भस्म होतात. एवढी ताकद महाकाल महाराजांची आहे. शेवटी हे महाकाल आहे, त्यांची शक्तीही कोण आहे तर ही महाकाली शक्ती ही महाकाल बाबांची आहे बरं का, हे सुद्धा वर्णन शास्त्रामध्ये सापडते. त्यामुळे प्रयत्न करा. सपोज जोपर्यंत तुम्ही तिथे जात नसाल किंवा महाकाल बाबांचंच बोलवणं जोपर्यंत तुमच्यापर्यंत येत नसेल तरीसुद्धा तुम्ही दिवसाच्या कोणत्याही उत्तरार्धात असेल किंवा पूर्वार्धात असेल, थोडक्यामध्ये उठल्यापासून झोपेपर्यंत तुम्ही कधीही जय श्री महाकाल जरी म्हटला आणि स्मरण जरी करून तुम्ही महाकालचं जर मनोमन चिंतन करत असाल तिथेच तुमची भक्ती ही महाकालच्या चरणी पावली असते किंवा ती पावली जात असते. त्यामुळे कमीत कमी महाकालचं नाव घेणं किंवा महाकाल स्तोत्राचं पठण करणं हे सुद्धा करण्याचा अवश्यपणे प्रयत्न करा. महाकाल स्तोत्र कोणतं आहे किंवा कोणत्या रीतीने ते पठण केलं पाहिजे याच्यावरती मी एक वेगळा एपिसोड करण्याचा निश्चितपणे प्रयत्न करेलच. याच महाकाल नगरीच्या जवळ असलेले जे कालभैरवनाथ आहेत, या कालभैरवनाथांची जी खासियत म्हटलं बरेच व्यक्तिरेखांना माहिती आहे, बरेच व्यक्तिरेखांना माहीत नसेल की कालभैरवनाथला जो नैवेद्य महाकालमध्ये दाखवला जातो म्हणजे उज्जैन नगरीमध्ये हा मदिराचा नैवेद्य कालभैरवनाथाला दाखवला जातो. बरेच व्यक्तिरेखांना माहिती नसेल किंवा अनेक लोक हे अचंबित होतात की मदिराचा नैवेद्य कालभैरवनाथाला कशामुळे दिला जातो, त्याच्यामागे रिझन काय. शेवटी पहा, तंत्राचा भाग आहे, हा तंत्राचा गड आहे आणि कोणतीही देवी देवता किंवा खास करून महाकालमध्ये कालभैरवनाथ जे मदिरा प्राशन करतात, हे जे शास्त्र लिहिले गेलेले आहे किंवा जे दर्शन आपण ज्या अर्थी महाकालनंतर कालभैरवनाथाचे करतो, तर तुम्ही हे यकीन माना की ज्याला आपण म्हणू की शरीरामध्ये असलेली कोणतीही निगेटिव्ह ऊर्जा असेल, कोणतीही नकारात्मकता असेल, ही महाकालच्या दर्शनानंतर ज्यावेळेस तुम्ही कालभैरवनाथाच्या दर्शनाला जाता ती नकारात्मकता, ती निगेटिव्ह एनर्जी ही खेचल्या जाते, तिथे ती नष्ट होऊन जाते. आणि ज्या अर्थी आपण जी भोग किंवा जी मदिरा आपण कालभैरवाला अर्पित करत असतो ह्याच्यामधून संदेश काय जात आहे, शेवटी बाबा भैरवनाथ असे म्हणत आहेत की जी गोष्ट वाईट आहे ते तुम्हाला अर्पण करून टाका आणि तू स्वतः स्वच्छ हो, हा त्याच्यामागे मेन उद्देश आहे. त्यामुळे जी मदिरासुद्धा अर्पण केली जाते थोडक्यामध्ये कालभैरवनाथाला, तर ही कुठेतरी आपले असलेले जे पाठीमागचे पापकर्म आहेत, पाठीमागे असलेली कोणती इडापिडा आहे ती सुद्धा आपण मदिराच्या रूपाने तिथे अर्पण करून आपल्या पाठीमागची इडापिडा ही तिथे संपवून किंवा संपुष्टात आणून टाकत असतो. एवढी ख्याती, एवढी प्राज्वलता ही कालभैरवनाथाची महाकाल म्हणजे उज्जैन नगरीतल्या कालभैरवनाथाची निश्चितपणे आहे. त्यामुळे ज्यावेळेस तुम्ही उज्जैन नगरीमध्ये महाकाल बाबांचं दर्शन करता तर या क्षेत्री असलेलेच कालभैरवनाथांचं दर्शन करणंसुद्धा तितकंच अनिवार्य आहे. ज्याच अनुषंगाने आपण काशी क्षेत्री जसे बाबा विश्वनाथचे दर्शन करतो आणि काशीचे कोतवाल कालभैरवनाथाचं दर्शन करण्याचा जो प्रकांड आहे आणि तो करणं तितकंच महत्त्वाचं आहे, त्याच अनुषंगाने उज्जैन नगरीमध्ये महाकाल बाबाचं दर्शन घेतल्याच्या नंतर तिथेच स्थित असलेले कालभैरवनाथाचं सुद्धा दर्शन करणं हे आपल्या भाग्याचंच प्रतीक आहे. ते भाग्यामध्ये असल्यानंतर निश्चितपणे ते दर्शन सुद्धा आपल्याला घडते घडते. त्यामुळे प्रयत्न करा महाकाल बाबांच्या दर्शनानंतर कालभैरवनाथाचे सुद्धा दर्शन करण्याचा. त्याचबरोबर आपल्याला सांगू इच्छितो की कोणत्याही पद्धतीची आपली कामं अडकलेली असेल किंवा आर्थिक प्राप्ती व्यवस्थित होत नसेल किंवा अर्थार्जन होत आहे परंतु पैसा वाया जात असेल किंवा ज्याला म्हणू पैशाचे वे हे जास्त प्रमाणामध्ये बाहेर वाया जात असेल, मग अशा वेळी करायचं काय? मुख्यत्वे प्रश्न बऱ्याच जणांना असतो की पैसा टिकत नाही किंवा पैसा येत नाही, अशा वेळी आम्ही केलं काय पाहिजे? तर अशा सर्व व्यक्तिरेखांना मी सांगू इच्छितो की अशा सर्वांनी घरामध्ये शिवलिंगाची स्थापना करणं हे सर्वात उत्तम उपाय मानला गेलेला आहे.
घरामध्ये तुम्ही कोणतेही शिवलिंग स्थापित करू शकता. पारद शिवलिंग चालेल, तुमच्यामध्ये पितळी असेल ते शिवलिंग चालणार आहे. खास करून याच्यामध्ये नर्मदेश्वर शिवलिंगसुद्धा चालणार आहे, चांदीचंसुद्धा शिवलिंग चालणार आहे आणि एक नंदी शिवलिंगासमोरसुद्धा घरातल्या असावा. दररोज शिवलिंगावरती तुम्ही जर जलाभिषेक आणि थोड्याशा वाटीमध्ये दूध घेऊन जर दुग्धाभिषेक करत असाल तर निश्चितपणे घरामध्ये लक्ष्मीचं वास्तव्य हे स्थिर होते. म्हणजे ज्याला आपण म्हणूया की पैसा दारात येतो परंतु खिडकीतनं बाहेर जातो, या गोष्टी होण्याचे प्रकार बंद होतात. घरामध्ये पैसा स्टॅबिलिटी ही यायला सुरुवात राहते आणि खास करून घरातले जे वातावरण आहे किंवा निगेटिव्हिटी आहे हे शिवलिंग ज्या घरामध्ये असते शिवलिंगामुळे घरातली निगेटिव्हिटी किंवा त्या जागेमध्ये असलेले जे वास्तुदोष आहेत ते संपुष्टात येतात किंवा ते मिटून जातात. त्यामुळे घरामध्ये प्रत्येक घरामध्ये खास करून शिवलिंगसुद्धा असणे तितकंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे हे सुद्धा प्रयत्न करा की बाबा महाकालचा आशीर्वाद मिळवण्यासाठी किंवा बाबा महाकालची कृपा प्राप्त करण्यासाठी घरामध्ये तुम्ही कोणतंही शिवलिंग असेल परंतु ते स्थापित करण्याचा अवश्यपणे प्रयत्न केला पाहिजे. ठीक आहे, आजच्या भागामध्ये आपण इथेच थांबूया. आजचा एपिसोड हा इतर एपिसोडप्रमाणे तुम्हाला निश्चितपणे आवडलेला असेल आणि तुम्हाला सर्वांना मी एक विनंती करू इच्छितो की चॅनलला तुम्ही लाईक करा. लाईक करायला तुम्ही विसरत आहात. तुमच्या एका लाईकमुळे चॅनलचा प्रचार प्रसार जास्त प्रमाणात होत आहे आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा चॅनल पोहोचायला मदत होणार आहे, ती सुद्धा तुमच्याच अनुषंगाने होणार आहे. त्यामुळे चॅनलला तुम्ही लाईक करा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनचं बटनसुद्धा तुम्ही ऑन करून ठेवा, जेणेकरून जे नेक्स्ट येणारे जेवढे एपिसोड किंवा नवीन व्हिडिओ येतात ते त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळायला किंवा ते प्राप्त होण्यासाठी मदत निश्चितपणे होणार आहे. त्यामुळे भेटूया अशाच नवीन भागामध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत सर्वांना सतम आदेश गुरुजी को आदेश अलख निरंजन आदेश. जय श्री महाकाल.